थोडा नेटवर्क प्रॉब्लेम येतो आहे, त्याच्यामुळे पण लाईव्ह कट होत आहे माझी. आज आपण लवकर लाईव्ह चालू केली सकाळी सकाळीच. तर या लवकर लवकर लाईव्हमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ प्रभात. चला या लाईव्हला लवकर सर्वजण. म्हटलं चला आज घेऊन पाहू आपण लवकर लाईव्ह. घेतली नाही मी या टायमाला लाईव्ह सकाळी, पण आता घेते. तर या लवकर, सपोर्ट करा, सर्वांचा सपोर्ट पाहिजे. चला करा कमेंट लवकर, या लाईव्हला. झालं का चहा नाश्ता सर्वांचा? नक्की कमेंट करून सांगा. चला कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि लवकर लवकर या सर्वजण लाईव्हला. आता दोन एक दोन वेळा लाईव्ह घेणार आहे मी दिवसातून, तर नक्की या लवकर लवकर लाईव्हला. कमेंट करा सर्वांनी. चला कमेंट करा सर्वांनी. लाईव्हमध्ये असाल तर प्लीज. नितीन दादा आलेले, हाय हाय नितीन दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहात?
झाला का नाश्ता वगैरे नितीन दादा? काय करत आहे मनीषा ताई? काय नाही दादा, बस म्हटलं घेते. पहिल्यांदाच घेतली मी सकाळी लाईव्ह. मी घेत नाही लाईव्ह, पण पहिल्यांदाच घेऊन बघितली लाईव्ह. तर म्हटलं चला घेते मी थोडी लाईव्ह. आता पहिल्यांदा घेते लाईव्ह सकाळी, नाहीतर माझी दुपारीच राहते आणि रात्री राहते. तर वॉच टाईम खूप कमी आहे आपला, तर म्हटलं दिवसातून एक दोन वेळा लाईव्ह घेईन, तर घेते. हो, झाला का नाश्ता तुमचा? हो दादा, माझा पण झाला. काय करता, पुण्याला चालले ना तुम्ही आज? आहे का मग ट्रेनमध्ये की बसमध्ये बसलेले? आज सकाळीच पुण्याला निघणार होते नितीन दादा. सेंडीवर आणि तुमची डोक्यांवर, म्हणजे कळलं नाही दादा मला. सेंडी. नितीन दादा, तो मेसेज कळला नाही. आपले नितीन दादा म्हणता कारमध्ये कारमध्ये चालले का पुण्याला? ओके, व्यवस्थित प्रवास करा दादा आणि सांभाळून जा आणि सांभाळून या व्यवस्थित. केसांची <laughs> हो हो आज असं केलंय. हम्म, हो, मी क्लिप लावलेला आहे मागे त्याच्यामुळे. <laughs> सेंडीवर आणि तुम्ही डोक्यावर. <laughs> तुमच्या आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद. हो हो दादा, व्यवस्थित जा आणि सांभाळून घरी या. व्यवस्थित काम झाल्यानंतर व्यवस्थित घरी या मग सांभाळून. चला लवकर सर्वजण मेसेज करा आणि live ला लाईक करा. तुमचा आशीर्वाद. हो दादा, आहेच. संजय दादा आले आपले. चहा घ्या सर्वांनी. हो हो दादा, नक्कीच. आपल्या संजय दादांनी चहा आणला सकाळचा. So cute smile. Thank you दादा. तुमच्यासारखे भाऊ असले तर नक्कीच आपल्या चेहऱ्यावर स्माईलच राहील. चला लवकर लवकर मेसेज करा आणि live ला लाईक करा आणि सर्वजण live मध्ये या. संजय दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ संजय दादा. झाला का नाश्ता वगैरे संजय दादा? चहा तर आणला तुम्ही live मध्येच, नाश्ता झाला का? जनाला पोचलो, जालनाला पोचलो चहासाठी. जालन्यामध्ये उतरले का? चहा नाश्ता करताय वाटते आपले दादा नितीन दादा जालन्यामध्ये उतरले. खूप वेळ आहे तरी दादा तुम्हाला पुण्याला जायला, अजून जालन्यामध्येच आहे ना तुम्ही?
संजय दादा म्हणतात नाश्ता पण आणतो थांबा. <laughs> हो हो, नक्कीच आणा नाश्ता, चहा नाश्ता आणा. नक्कीच घेऊ चहा नाश्ता. ऑनलाईन चहा नाश्ता खाण्याची मजाच वेगळी राहते संजय दादा. नितीन दादा म्हणतात सॉरी ताई, जास्त नाही बोलू शकत, बाय ताई, निघतो. हो हो दादा, नक्कीच व्यवस्थित ड्रायव्हिंग करा आणि व्यवस्थित जा आणि सांभाळून घरी या आणि सांभाळून जा. जास्त हे नका कर्जा, बाहेर वगैरे नाही निघायचं जास्त, बरोबर सांभाळून जायचं आणि सांभाळून घरी यायचं, जेवण वगैरे करायचं आणि व्यवस्थित या घरी. नितीन दादा ओके बाय. नितीन दादा काळजी घ्या. चला सर्वजण मॅसेज पण करा, सपोर्ट करा, live ला लाईक करा. हो तुमच्या साथी बहिणी पाहिजे, तुमच्यासारखी बहिणी पाहिजे. हो दादा, नक्कीच व्यवस्थित घरी सांभाळून ये जा आणि घरी आल्यानंतर नक्कीच मग नेक्स्ट उद्या नाही तर मग मला सांगा नक्कीच live मध्ये आले तर, की सांभाळून गेला आणि सांभाळून आलं म्हणून मी live मध्ये येसाल तर नक्की सांगा नितीन दादा. बाय बाय नितीन दादा. संजय दादा म्हणता बापरे, संजय दादांनी वडापाव पाठवला नाही, बर्गर पाठवलं आणि अजून काय पाठवलं? नाश्ता सर्वांसाठी माझ्याकडून. ओके संजय दादा, thank you. आपल्या संगीता ताई आल्या. हाय ताई, हाय संगीता ताई, स्वागत आहे live मध्ये. आज सकाळी लाईव्ह ताई अशीच बसलेली होती, म्हटलं चला लाईव्ह घेते सकाळी सकाळीच, कारण मी काही सकाळी लाईव्ह घेत नाही, माझी दुपारचीच राहते. पण म्हटलं जाऊ दे, घेते आता थोडं दोन तीन टाईम लाईव्ह घेते म्हटलं, दिवसातून दोन तीन वेळा लाईव्ह घेतली तर थोडा वॉच टाईम पण वाढेल. तर सहज घेतली संगीताताई, असा काही टाईम वगैरे नव्हता आपला, मी सहज सकाळी घेतली. संगीताताई म्हणतात दोन नंबर लाईक केलं, thank you संगीताताई. चला बारा जण live ला आहे तर मेसेज पण करा. संजय दादा म्हणतात पैसे संपले आता. <laughs> बरं बरं, पैसे संपले का? तरी thank you दादा, खरं पैसे नसल्यावर पण तुमच्या बहिणीला चहा नाश्ता देता आपल्या सर्वांना, thank you. हो का, चाल चे चांज हो का, छान म्हणताय आपल्या ताई. हो ताई, तुमची लाईव्ह आहे का संगीता ताई आज? पाच वाजता लाईव्ह घेणार आहे का तुम्ही आज? झाला का ताई चहा नाश्ता? हो हो ताई, झाला माझा. तुमचा झाला का ताई चहा नाश्ता? आणि लाईव्ह घेणार आहे का तुम्ही पाच वाजता आज? हो ताई, ओके ताई. चला पटापट सर्वजण करा मेसेज. पाऊस येतोय आमच्याकडे, हे बघा पाऊस येतोय आमच्याकडे.
जोरात यायला लागला पाऊस. मी कपडे काढते बाहेरचे. झाला का ताई छान? हो ताई झाला. हो घेणार आहे. ओके संगीता ताई, नक्कीच येणार आहे मी तुमच्या लाईव्हमध्ये. ऋषिकेश दादा आलेले आहे आपले. नाही ना. कुठं गेल? नाल नाला आहे दादा तो, म्हणजे असा पूल गेलेला आहे. पूल पुलाजवळती आहे आमचं घर, म्हणजे घराच्या पाठीमागे पूल आहे. तर म्हणजे घराच्या पाठीमागे पू ब्रिज येतो एक, ब्रिजवरती घर, म्हणजे ब्रिज आमच्या घराच्या खूप लांब आहे. तर दु दुरून दाखवलं मी पाऊस येतोय म्हणून. माऊ काय करते ताई? माऊ खेळते ताई. पाऊस आला तर आलीशी ना आता घरामध्ये, खेळते ती. पाऊस पण येतो जातो येतो जातो करतोय, तर कपडे पण सुकता नाही. तानाजी दादा आलेले आहे.